शाहीर विजयानंद जाधव यांच्या स्मृती समारंभाच्या निमित्ताने तापडिया नाट्यमंदिर, निराला बाजार, छत्रपती संभाजीनगर येथे बुद्ध आणि भीमगीतांच्या मैफिलीचे आयोजन करण्यात आले. अनेकांनी शाहीर विजयानंद जाधव यांच्या स्मृतींना उजाळा दिला. शाहीर जाधवांची लेखणी ही चिरकाल टिकणारी असून ती अनेक पिढ्या समाजाचं जागरण करेल, कारण ही लेखणी महाकवी वामनदादांचं प्रतिबिंब असणारी लेखणी होती, असं मत अनेक मान्यवरांनी व्यक्त केले.
खरा होता भीमराव कोहिनूर हिरा, एक दयेचा झरा. खरा होता भीमराव कोहिनूर हिरा, ज्ञानाच्या शक्तीनं त्यानं फिरवलंय जगभोवती गरगरा. पुढे नेणं आवश्यक आहे म्हणून विजयानंदांनी गाणी लिहिली, लोकगीतं लिहिली, परंतु चित्रपटात ती दिली नाहीत. की प्रचंड दारिद्र्यामुळे सिंह विजयानंद त्या दिव्याच्या वाती होत्या. मी विजयानंदांना अंतःकरणपूर्वक अभिवादन करतो. थोडंसं लांबला असेल, राहुल म्हणाला, पण इलाज नाही. हा इलाज नाही. त्याचं कारण असं आहे की
निर्विवादपणे अमोल सुद्धा एक अतिशय उत्कृष्ट असा शास्त्रीय गायक आहे. सगळ्यांनी सांगितलं की वामनदादा कर्डकांचे हे परमशिष्य मानसपुत्र विजयानंद दादा, त्याचप्रमाणे प्रतापसिंगजी बोदडे आणि मुकुंददादा म्हणाले की ही गायक मंडळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ. विजयानंदजी अक्षरशः तमाशात काम करायला लागले. 18 महिने त्यांनी काम केलं आणि असं घडलं की वामनदादा परभणीला गेले त्यांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि त्याच ठिकाणी विजयानंदजी सुद्धा तमाशाच्या फडात होते. वामनदादांनी त्यांना बघितलं आणि वामनदादांच्या डोळ्यात चटकन अश्रू आले. हे बघितल्यानंतर विजयानंदांनी त्याच क्षणी ते जे काम करत होता त्याचा त्याग केला आणि वामनदादांबरोबर निघाले. ते शेवटच्या क्षणापर्यंत वामनदादांच्या बरोबर होते. हा प्रसंग काही एकट्या दुकट्या शाहिराच्या बाबतीत घडलेला नाहीये. आपल्याला माहिती आहे की उद्या परवा अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे. अण्णाभाऊ साठे किती मोठ्या प्रतीचे साहित्यिक होते, शाहीर होते, हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. 1969ला ज्या वेळेला अण्णाभाऊ साठे यांचं निधन झालं, अण्णाभाऊ साठेंचं प्रेत 3 दिवस त्या घरामध्ये पडून होतं. कोणाला कळत नव्हतं की अण्णाभाऊ घरामध्ये मरून पडलेले आहेत. एक म्हातारी बाई
शाहीर विजयानंद जाधव यांची लेखणी ही.
क्रांती सूर्य तू भीमारे, दलितांच्या होता पाठी. क्रांती सूर्य तू भीमारे, क्रांती सूर्य तू भीमारे, दलितांच्या होता पाठी.
झिजला असा तू भीमा, झिजला असा तू भीमा, झिजला असा तू भीमा, लाजविले चंदना, मधाहून गोडशी भीमा तुझी वंदना, मधाहून गोडशी भीमा तुझी वंदना, भीमा तुझी वंदना, भीमा तुझी वंदना, भीमा तुझी वंदना.